ओके नी- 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 नीट बस राहा.
ओके.
हो चल मन हा आता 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 किती राहिलं आता किती आता एकच राहिलं ना आता एकच करायचा हा आता फक्त वन टू थ्री म्हणायचं बरं का कृष्णा तुझ्याकडे नोटा किती इथं सगळ्या
एक
चार
हा
एक दोन तीन चार पाच
ओके मला आता किती रुपये झाले सगळं
हा पाच पाच.
दोन
दोन ठीक आहे बस चल आता फक्त वन टू थ्री आता फक्त काय म्हणायचं हा, ठीक आहे, मग शंभर पर्यंत म्हण ऍक्शन
One two one two three four five one five
हा हा कुठली मॅडम आहे रे तुला मिस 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 कुठली आहे हा आईच्या गावात चल उतर आता दाजाचं घेऊ दाजा तुला येतं का
नाही मॅडम नाही त्याला मिस आहे.
मी कृष्णाचं ऐकणार असं म्हणणार बाबा काय म्हणायचं आधी ABCD one two का ABCD Krishna
हा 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 मन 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 हा one two one two A B C D A B C D मग
नाही
ABCD
A B C D A B C D म्हण बरं चल जाऊ दे शंभू हारला आमचा कृष्णा जिंकला कृष्णा चल पैसे काढ
अय्यो, असं होय. कृष्णा मला देखील लागा
पैसे दे चल.
चल पैसे पैसे
नाही
मला थर्ड थर्ड देखील
मला पाचशे ए ए त्या- त्याला फक्त पाचशेची नोट देऊ मला पण पाचशे
हा मला एक पाचशे एक वरची
हा म
हा मला
दे वरची पाचशे
मला पण मला पण पाचशे.
मला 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 पण
वरची दे एक मला
किती घेतली तुम्ही ह्यानी घेतली
कुठे कोणी घेतले
मी नाही घेतली मी नाही
ह्यानी
कोणी घेतले
घेतली
ह्यानी घेतली
हे बरं दुसऱ्या खिशातली काढ कृष्णा दुसऱ्या दुसऱ्या खिशातली काढ दुसऱ्या खिशातली
मी नाही घेतली मी नाही घेतली
नाही
हा एक असं नसली मग काय झालं आमच्याकडे पाच नोट आहेत किती
पा
नाही नाही
किती दा कुठे मागच्या खिशातली काढ मा- इ- इ-
हे
नाही नाही
ह्या खिशातली पण नाही का कुठे आहे तिथले मागच्या इथले
दुसरा तिस तिसरा किस्सा चापस की.
नाही तुमच्याकडे
पैसे कुठे इथं हे कुठे आहे माझ्याकडे ह्याने हाणलं तुझ्याकडे माझे पैसे
नाही मी मी नाही आणलं
ह्यानेच हाणलं पैसे
नाही नाही ला-
धडकलं ते.
नाही लागा
का रे रताया तुला एबीसीडी आहे नाही हा फोक्या तुला एबीसीडी आहे नाही वन टू थ्री आहे नाही पैसे पाहिजे तू रे पाच पाच नोटा
ए- एक दोन कुठं डायरेक्ट अठ्ठावीस नंतर ना अठ्ठ्याण्णव परत अठ्ठ्याण्णव डायरेक्ट परत
आठ रन सात रन शाळे शाळे मागे शिकतो का शाळेत जाऊन शिकतो होय रे हा मोकार पैसे भरायला पस्तीस हजार रुपये वर्षाचे हा? आठ चाळीस ला शाळा भरती आणि पावणे नऊ ला घरनं निघतो हा
डबा घेऊन जातात जेवण येतो.
जीवन येत नुसतं.
हा? पोरीला डबा देऊन येतो वैर हा व- ह्या देतो वैर पोरीला रेषा माळायला कुठल्या पोरीला वय दिली ती कुठल्या आ सोड सोड ना कुठल्या पोरीला वय दिली ती
वाया देते त्या वहीत का की सावकार नाव सावकार होय रे. ती काय कसं धरते नाव सावकार त्या पुरीची होय रे
हाय की इथं नाव हाय की नाव इथं
हा
सावकार नाव माहित आहे की मला
हाय की नाव हाय की ह्याच्यावर?
कुठल्या कुठल्या पोरीला वय दिली ती चल तुला आता आता आपण एक खेळ खेळू चल कृष्णा पुन्हा एकदा तुला पाचशे रुपये देतो हा माझ्या खिशातनं काढून
हाय की नाव ठेवलेत ह्यांनी.
ए, तुमच्याकडे
हा, एक पाचशे रुपये
तुमच्याकडे
ओके आता हे तुझं पाचशे रुपये हा. ठीक आहे घेतलं आता. आता कुठे ठेवणार? कुठे ठेवणार?
मी तोंडात.
हा, तोंडात ठेवणार का? तोंडात ठेवणार तर कुठेही ठेव. ठीक आहे आता मी काय करतो? आता मी एक अक्षर लिहितो ते फक्त ओळखून दाखवायचं कुठलं आहे त्या दोघांपैकी हा.
हा A B C D
हा एबीसीडी मधलं अक्षर ओळखून दाखवायचं कुठलं आहे ते बरं का? ओके? रेडी रेडी आता मी अक्षर लिहितो कृष्ण अक्षर लिहितो.
रेडी
हा
हे अक्षर कुठले ओळखून दाखवायचं? कुठलं अक्षर आहे हे?
A for apple.
A for apple ही कुठलं अक्षर आहे?
B for bat.
ही कुठलं अक्षर आहे?
C for cat.
ही कुठलं अक्षर आहे?
डॉग.
ही कुठलं अक्षर आहे? कुठलं आहे?
एलिफंट.
ओके एक number. A B C D E ही ही कुठलं आहे?
F
F.
F हे आज शिकलाय.
म्हणजे हे मला सांगतोय.
ए.
हे ही जे
ही कुठलं आहे कृष्णा? हा? अयो ओळखते की जी जी.
जे म्हणताय ती जी ती.
जी.
जी म्हणतो येड्या
ही ही कुठलं आहे कृष्णा?
नेट नेट.
ही
हा?
एन एन हा
हा? एन का? एच आहे बाळा एच. एच फॉर
हॅट.
हॉर्स
आता ही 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 ओळख कुठलं आहे?
हा
ही कुठलं आहे?
I
अयो वाय.
आईस्क्रीम वाला बाबा ध्यानात ठेवला वाटतं त्यानं त्याच्या वाजता
ए सी डी एच आता ही ही- आता ही आता ही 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 कुठलं आहे? ही? कुठलं आहे कुठलं आहे कुठलं आहे? लवकर.
मगाशी काय म्हणलं होतं नाव काय येत होतं?
जे.
J
जोक जोकर जोकर
ओळखलं ओळखलं ओळखलं. आता आता.
joker joker
जोकर. आता आता ही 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 कुठलं आहे? हा?
आ तू
D
हा?
तुझंच ऐकिला का
D हा
डी का?
आ तुझ ऐकी
अरे के के.
के
कृष्णाच
आ तसला काय स्पायडरमॅन सारखा होतोय.
हे अशा वाडायचं
ए. आता आता ही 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 कुठले ओळख हा? ही कुठले हा?
ही लायन
लायन एक नंबर एल. एल म्हणतात त्याला काय म्हणतात?
यल नाही म्हणत
हा. एल म्हणतात बा लायन एल बरोबर आहे.
यल शब्दू
A B C D F G H I J K L. आता आता ही ही कुठले ओळखून दाखवा. ही.
एम
हा एम. आता ही कुठलं आहे? कृष्ण ही.
तुला तर काय येत नाही
कृष्ण ही.
नाही येत बाबा
एम हा?
एम एम एमच्या नंतर
एम च्या नंतर ही एम आहे ही.
ही
एन.
एन एन नाही
आता ही ओळखून दाखव. आता ही
सर्कल
सर्कल नाही बाळा हे.
आंड ती
ही काय या?
ओ.
नाही
ही काय या?
ओय ओ.
S L
काय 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 हे? काय म्हणतात त्याला? ओ.
O N G one
आ हा. आता ही ही- ही ओळखून दाखव. ही.
D
आर डी नाही का?
पी केला का?
पी पी पी.
P
पाणी पी.
आता आता ही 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 ओळखून दाखव.
हे माहित आहे त्याला
N N
हा
नाही लागा
क्वीन
E green नाही
लका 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 तू पुढं बसतो का माग बसतो रे हं?
क्वीन आहे
पुढं
मग
पुढं बसतो का मॅडमच्या तोंडा पुढं बसतो का हा, मग माग बसतो वय लका
नाही माग
बॅक टेन्शन आहे तो
सगळ्यात माग राहशील का आता ही कुठले ओळख चल लवकर कुठले
अरे तिथं बघून बघ की तिकडं काय बघतोय
तिथं बघ ना कुठलं आहे काय
ए पैसे
काय का बस आहे ए कुठले हा
ही एन
ए या नाही ते
येन येणच करतय
का गावात काय यांचा पाडा बंद कर आता हे कुठले
अरे हिला का ती
तुझ्या मैत्रिणीचं नाव आहे की लागा तुला वही देतो तू तिला
नाही
ए, काय नाव आहे सांगे कृष्णा हे ओळखून दाखव का ते पैसे घेऊन काढून तुझं हे ओळखून दाखव काय
कसं हसते
कुठे जाऊ पैसे
कुठे जाऊ पैसे करते
कुठे पैसे
नाही
त्यांनी खिशात टाकलं बरोबर
ए, पैसे दाखव
नाही माझ्याकडे आता
ते जात आता आपल्याला गाडी घेऊन
हा.
काय मेडिकल चॉकलेट मॉल आईस्क्रीम गाडा सगळं त्याने हिरून ठेवलंय इकडे चल इकडे ना
वरती वरती जायला लागले
स्पायडरमॅन वर कुठं चाललंय
अरे इकडे ना लाग कृष्णा थोडं राहिले कृष्णा थोडं राहिले बा चल की ए चल ना
वरती वरती जायला लागले ते
You, you have
हा हे काय ओळखू नको हा
He
तुझ्या मैत्रिणीचं लागा
ए तू ग बस रे.
हे हे गप्पा ते मैत्रिणी नाव घेतं चिडतंय
ए हे काय हम्म. काय
P
याचायला का
येस ला काय च्या गावात तुला काय एबीसीडी येत नाही ला काय जीव द्यायची हे काय आता ओळखून दाखव
येस येस
हम्म.
uh, T
आ बरं एवढं तरी ओळखलं बा चल गुड टी फॉर
Ender.
इंड्रियल हा
नशीब.
Ender.
आता आता ही ही ओळख ओय, ही ओळख
ए चल
ए कृष्णा इकडे की शंभू तू ग बस शंभू तू बस ए
थांबा, थांबा.
ती वरती वरती
हा ही ही- ही ओळख ही ओळख हे बघ.
हा.
हे
N.
ए यांचं काय पाडाच लावलंय येऊ आहे
आ, याला काय येण संग लगीन बिगीन केलंय काय तुला हे काय आहे?
U.
आ, मला शिकव ना यू I you बर ही ही- ही काय ओळख ही वाय नाही ला का व्ही ला का
U. Y. V नाही
वी लाका
मग-
Y आहे.
अरे व्ही
नाही Y.
तुला कोण म्हणलं रे वाय हा शाळेतल्या मिस सकट तुला ला का आता काय सांगू यू
आता मी.
थांब आता मी
व्ही आता ही ही कृष्णा ही काय आहे?
नाही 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 मिस म्हणल्यावर ते इतकं नाही मानणार.
कोणतं?
हक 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 अयो डब्ल्यू ओळखलं
डब्ल्यू.
डायरेक्ट वर उडी टाकून डबल्यू.
आता हे काय कृष्णा कृष्णा.
ना हो
हे सांग
अयो
हो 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 हे काय
हे सांग हे सांग हे सांग
Hmm?
हा
Uh, No reaction.
काय
No reaction.
आ
हा
No reaction.
काय म्हणतो काय
नॉबी अक्षर म्हणतय ती
No.
हा? काय काय
रॉंग ऍक्शन बर ठीक बर ठीक आहे ही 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 ओळख इकडे चल.
No.
हा हा मॅडम तसलं शिकवलं असं ना असं असं शिकवते तर
हा ही काय आहे?
Why?
हा आता शिकवा Y U V W X Y आणि हो की शेवटचं ओळख काय हे बघ.
वाय
Apa? Api.
ए ही ओळख ही ओळख
अय हे ओळख.
हे काय झेब्रा.
Zebra.
जेब्रा जेब्रा ओळखला पण त्याचा अक्षराचं काय म्हणतात त्याला
Ha. Zebra.
अरे ह्याने अर्धवटच स्पेलिंग ह्याने पाठ केली ह्याला अर्धवटच खायला द्या आजपासून ह्याची हंड्रेड काढा शर्ट ठेवा पॅन्ट काढा.